नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा सर्वांचा दिवस आनंदी, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तुमच्या घरात नकारात्मक शक्ती जाणवते तर कापुराचा हा प्रभावी उपाय अवश्य करा. कापुराशिवाय आरती आणि हवन अपूर्ण आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी तर राहतेच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जे ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. घरात नकारात्मक शक्ती असतील तर मेहनतीने केलेले कामही बिघडू लागते. त्या घरातील लोक खूप आजारी पडू लागतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थिती ढासळू लागते. लहान कापूर घरातील या नकारात्मक ऊर्जेचा चुटकीसरशी दूर करण्याचे काम करते. पूजेत कापूर वापरणे अवश्य मानले जाते. कापुराशिवाय आरती आणि हवन अपूर्ण आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी तर राहतेच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापुरामध्ये काही औषधी गुणधर्म आहेत. याशिवाय ज्योतिष उपायामध्येही कापुराचा भरपूर वापर केला जातो. कापुराच्या उपायाने ग्रह आणि वास्तुदोष दूर होतात. कापुराचे काही उपाय केल्याने धन आणि धनाशी संबंधित समस्या हळूहळू दूर होतात. कापूर संबंधित या खास उपायाबद्दल जाणून घ्या. तुमच्या सुरळीत चाललेल्या कामात अचानक बाधा आणि हानी होत असेल तर कापुराशी संबंधित काही उपाय अवश्य करून पहा. यासाठी सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरात कापूर नक्कीच जाळावा. घरात दोन्ही वेळेस कापूर आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकेच नाही तर सकारात्मक शक्तीही घरातून पळून जाते. कापूर जाळल्याने घरात सुख व शांती राहते. कापूर आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. उदाहरणार्थ, आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केले पाहिजे. सर्व कचरा घराबाहेर कचर कचरापेटीत टाकावा. त्यानंतरच घर घरी कापूर आरती करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठीही कापूर वापरला जातो. यासाठी एका भांड्यात कापुराचे काही तुकडे घालून वास्तुदोष असल्यास त्या ठिकाणी ठेवावे. एक कापूर संपल्यानंतर तिथे कापुराचे नवीन तुकडे ठेवावे. असे काही दिवस सतत करा. काप कापूरशी संबंधित हे उपाय वास्तुदोष दूर करतील. जन्मकुंडलीत पितृदोष किंवा सर्पदोष देखील कापुराच्या मदतीने दूर केला.
जाऊ शकतो. यासाठी सकाळी व संध्याकाळी आणि रात्री घरामध्ये तीन वेळा कापूर जाळावा. कापूर संबंधित हे उपाय केल्याने राहू केतूच्या दोष दोषापासून मुक्ती मिळते. कामात वारंवार अडथळा येत असेल तर शनिवारी कापूर संबंधित उपाय करा. यासाठी अंघोळीच्या पाण्यात कापूर आणि चमेलीच्या तेलाचे काही थेंब टाका. आता या पाण्याने अंघोळ करा. असे केल्याने शनिदोष दूर होतो. कापुराच्या या उपायाने मार्गात येणाऱ्या अडथळे दूर होतात. तसेच देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षावही घरात होतो. झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर झोपताना उशीखाली कापूर ठेवा. यामुळे चांगली झोप लागते आणि नकारात्मक शक्ती ही घरातून निघून जाते. तर हे काही सोपे उपाय मी सांगितले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.